ठेवीदारांची रक्कम परत करण्यासाठी बँक
जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकाकडे जुन्या नोटा पडून 78 लाख रुपयांचा नोटा वर्धा जिल्हा सहकारी बँकेकडे आहेत पडून. राज्यात विविध मध्यवर्ती सहकारी बँकामध्ये नोटबंदीनंतर जुन्या नोटा पडून आहे. तिजोरीत असलेला हा पैसा खोटा ठरतो की काय असाच प्रश्न आता समोर येताना दिसतो आहे. वर्धा जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेकडे 78,61,000 रुपयांच्या जुन्या नोटा पडून आहे. नोटबंदी झाल्यानंतर 1000 आणि 500 रुपयांच्या नोटा रिझर्व्ह बँकेकडे परत करण्याची प्रक्रिया जिल्हा सरकारी बँकेने राबवली, पण रिझर्व्ह बँकेने या नोटा घेण्यास नकार दिला. नेमक्या या नोटा कुठल्या यावर प्रश्न उपस्थित करण्यात आला होता. त्याची चौकशी देखील पार पडली. नोटा नेमक्या कुठल्या याचे स्पष्टीकरण देखील देण्यात आले. नोटा परत करण्यासाठी वेळोवेळी याचा पाठपुरावा करण्यात आला, पण त्याचा फायदा झाला नाही. सरकारी बँकेने स्टेट बँकेतून नोटा काढून आणल्यानंतर 2-4 दिवसातच नोटबंदी लागू झाली होती. त्यामुळे या नोटा परत करण्यासाठी प्रयत्न करण्यात आला. नाबार्डने समन्वयक साधत रिझर्व्ह बँकेकडे पाठपुरावा केला होता, पण रिझर्व्ह बँकेकडून शासन स्तरावर गाईडलाईन मागितल्याने उत्तर त्यावेळी दिले होते. गेल्या 9 वर्षापासून या नोटा सहकारी बँकेकडे पडून आहे. 2024-25च्या आर्थिक वर्ष आता संपते आहे. 31 मार्च रोजी या नोटांचे काय करायचे असा प्रश्न बँकापुढे आहे. त्यामुळे शिल्लक असलेल्या नोटांबाबत बँकेकडून नुकसान दाखविले जाण्याची शक्यता आहे.
8 नोव्हेंबर 2016ला नोटबंदी झाली. त्या काळामध्ये आमच्या वर्धा जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेवर प्रशासक मंडळ कार्यरत होतं. बँक अडचणीत असल्यामुळे फारसे व्यवहार नव्हते. ठेवीदारांची रक्कम परत करण्यासाठी बँकेने एक पॉलिसी केली होती. त्या पॉलिसीप्रमाणे रक्कम परत करण्यासाठी आम्ही एक दिवस आधी, नोटबंदीच्या एक दिवस आधी स्टेट बँकेतून 1 कोटी रुपये विड्रॉ केले आणि व्यवहार केल्यानंतर एक 21,39,000 रुपये आम्ही त्या नोटा आमच्या ठेवीदारांना दिल्या आणि त्यापैकी 78,61,000 रुपये शिल्लक राहिले. त्यानंतर नोटबंदीच्या घोषणेनंतर स्टेट बँकेमध्ये आम्ही त्या रकमा दुसऱ्या दिवशी परत करण्यासाठी गेलो असता, बदलून घेण्यासाठी गेलो असता त्यांनी सांगितलं की आता गर्दी आहे, आपण 2 दिवसांनी ह्या रकमा जमा करून घेऊ, त्याबद्दल आम्ही तुम्हाला दुसऱ्या रकमा नोटा देऊ.
पण तिसऱ्या दिवशी शासकीय आदेश आल्याने, जिल्हा बँकांच्या नोटा स्वीकारू नये असा आदेश प्राप्त झाल्याने त्यांनी त्या नोटा स्वीकारल्या नाही आणि त्यासाठी मग जिल्हा बँकेने नाबार्ड आणि आमची पॅरेंट बँक महाराष्ट्र राज्य सहकारी बँक यांच्याकडे पत्रव्यवहार केला आणि त्यानुसार नाबार्ड पुणे यांनी या नोटबंदीची तपासणी करून आम्ही स्वीकारलेल्या नोटा ह्या खरंच स्टेट बँकेतून आहे की आम्ही ठेवीदारांकडून किंवा कर्जदारांकडून स्वीकारल्या आहे याची खात्री करून घेण्यासाठी इन्स्पेक्शन केलं आणि त्या इन्स्पेक्शनमध्ये ह्या सगळ्या नोटा स्टेट बँकेतून आम्ही विड्रॉ केलेल्या होत्या हे सिद्ध झालं आणि त्याबाबतचा अहवाल त्यांनी रिझर्व्ह बँकेकडे दिला आणि त्याची प्रत पण आम्हाला दिली. तेव्हापासून ह्या नोटा आजपर्यंत रिझर्व्ह बँकेने स्वीकारलेल्या नाहीत आणि त्या 78,61,000 आजही आमच्याकडे तिजोरीमध्ये बंद पडून आहेत. रिझर्व्ह बँकेकडे आम्ही फॉलोअप केला, मेल केला, त्यावर काही त्यांनी रिप्लाय दिलेला नाही, कारण आमचा रिझर्व्ह बँकेशी तसं डायरेक्ट संबंध येत नाही. आमची कंट्रोलिंग अथॉरिटी ही नाबार्ड आहे, त्यामुळे आम्ही सतत नाबार्डलाच त्याचं फॉलोअप करतो किंवा राज्य सहकारी बँक यांच्याकडे आम्ही फॉलोअप करतो. नाबार्ड दरवर्षी इन्स्पेक्शन करते, त्या इन्स्पेक्शनमध्ये सुद्धा त्या नोटा बाबत काही आक्षेप घेतलेला नाही आहे. त्या नोटा पडू नये इतकाच उल्लेख त्यामध्ये असतो आणि त्यांच्या थ्रू काही फॉलोअप सुरू आहे आणि त्याची प्रत आम्हाला देतात ते. आमची जिल्हा बँक अडचणीत आहे आणि आम्ही ठेवीदारांकडून किंवा कर्जदारांकडून ह्या SBI नोटा स्वीकारलेल्या नाहीत. आम्ही स्टेट बँकेतून ह्या विड्रॉ केलेल्या रकमा होत्या. त्यामुळे आमची विनंती आहे की ह्या रकमा आम्हाला बदल करून देण्यात यावा किंवा आमच्या खात्याला त्या जमा द्याव्या, जेणेकरून आमच्या ठेवीदारांना आम्ही त्या रकमा परत करू शकू. 2015 पासून इथे प्रशासक आहेत. प्रशासक त्यावेळेस मान्य जिल्हाधिकारी होते त्या काळामध्ये 15-16 मध्ये. त्यानंतर वारंवार ते कमिटी आहे, यामध्ये बदल होत असतो. आजही आमच्याकडे प्रशासक त्रिस्तरीय प्रशासक समिती कार्यरत आहे. याबाबत अद्याप काही कळलेलं नाही आहे. रिझर्व्ह बँकेकडून किंवा नाबार्डकडून आम्हाला, राज्य सहकारी बँकेकडूनही अद्याप कळलेलं नाही. आम्ही सगळ्या मिटिंग ज्या शासकीय स्तरावर होते त्या मिटिंगमध्ये आम्ही हा मुद्दा रेज करतो आणि आमच्या प्रत्येक नोटमध्ये हा मुद्दा प्रकर्षाने हायलाईट करून नमूद केला जातो. बरोबर बरोबर. आम्ही ह्या ठेवीदारांकडून किंवा शेतकऱ्यांच्या कडून कर्जापोटी वसूल केलेल्या नाही आहेत. ह्या आम्ही ठेवीदारांना रकमा परत करण्यासाठी स्टेट बँकेतून विड्रॉ केलेल्या रकमा आहेत. याबाबतची खात्री नाबार्डनी करून घेतलेली आहे.